तर जाती जातीमध्ये कलगीतुरा लावण्याचं काम थांबवायला हवं अशी टीका खासदार अमोल कोल्हे यांनी देवेंद्र फडणवीसांवर केली आहे...फडणवीसांनी एका सभेमध्ये बोलताना शरद पवारांवर मराठा आरक्षणावरून निशाणा साधला होता, त्याला अमोल कोल्हेंनी उत्तर दिलं...वैयक्तिक टीका करण्यापेक्षा मराठा समाजाला टिकेल असं आरक्षण द्यावं असंही कोल्हे म्हणाले.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात आज राज्यामध्ये मोठी आंदोलनं चालली आहेत. आपण जर मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कोणी केला असेल तर तो शरद पवारांनी केला. शरद पवारांनी केला. इतिहास बघा.
मला वाटतं माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या पद्धतीनं जाती जाती धर्माधर्माची भांडणं लावण्याचं, कलगीतुरा लावण्याचं जे काम आहे हे खरं तर थांबवायला हवं. मला वाटतं त्यांनी जातनिहाय जनगणनेची मागणी ही प्राधान्यानं पुढे आणावी आणि त्या पद्धतीनं सगळ्या कसोट्यांवर टिकेल असं आरक्षण हे मराठा समाजाला 100% देण्यात यावं. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये महागाईसारखे प्रश्न असतील, बेरोजगारीसारखे प्रश्न असतील, या सगळ्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी वेगळं काहीतरी विधान करून वेगळ्या दिशेने भडकवणं हे खरोखर थांबवायला हवं.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee 24 taas.